काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
आगे आगे देखिए होता है क्या असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं होतं आणि आज अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची बातमी समोर आली. या पुढच्या काळात नेमक्या काय आणखी महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका ब्रेकसाठी आपण.